नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 450 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी टोटल खर्च किती येऊ शकतो, मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 450 स्क्वेअर फूटचा स्लॅब टाकायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन असेल किंवा वास्तुशास्त्र असेल सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, स्टील किती लागणार आहे? स्टील साधारणतः 450 किलोच्या आसपास लागणार आहे. स्टीलचा रेट आपण 75 रुपये धरलेला आहे किलोचा. 450 किलोचे झाले 33,750 रुपये. त्यानंतर आपल्याला सिमेंट लागणार आहे. सिमेंट किती लागणार आहे? साधारणतः 45 बॅगच्या आसपास लागणार आहे. एका बॅगची किंमत आपण सरासरी 400 रुपये धरलेले, 45 बॅगचे झाले 18,000 रुपये. त्यानंतर आपल्याला सँड किती लागणार आहे, म्हणजे क्रश सँड किती लागणार आहे? 2 ब्रासच्या आसपास लागणार आहे. आपण क्रश सँडचा रेट ब्रासचा 6,500 रुपये धरलेला आहे. 2 ब्रासचे झाले 13,000 रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? खडी सुद्धा साधारणतः 2 ब्रासच्या आसपास लागणार आहे. खडीचा आपण ब्रासचा रेट खरेदीचा 5,500 रुपये धरलेला आहे. 2 ब्रासचे झाले 11,000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, वाळू व खडी आपण जास्त धरलेले आहे. याचं कारण काय मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला स्लॅब टाकायचा आहे त्यावेळेस मित्रांनो क्रश सँड आणि खडी जास्त आणून ठेवा. जर ऐनवेळेस जर तुम्हाला कमी पडली मित्रांनो तर इमिडिएटली मार्केटमध्ये मिळत नाही, त्यामुळे एक्स्ट्रा आणून ठेवा. त्यामुळे मित्रांनो आपण सँड असेल किंवा खडी असेल एक लमसम 2 ब्रासच्या आसपास धरलेला आहे. समजलं मित्रांनो, थोडेफार कमीच लागते, पण जास्त जरी शिल्लक राहिली तरी तुम्ही नंतरच्या कामासाठी वापरू शकता. त्यामुळे मित्रांनो सँड आपण एक सरासरी 2 ब्रासच्या आसपास धरलेले आहे आणि खडी सुद्धा 2 ब्रासच्या आसपास धरलेले आहे. समजलं मित्रांनो. त्यानंतर आपल्याला बायडिंग तार लागणार आहे. बायडिंग तार किती लागणार आहे? 7 किलोच्या आसपास लागणार आहे. 100 रुपये आपण किलोचा रेट धरलेला आहे. 7 किलोचे झाले 700 रुपये. त्यानंतर मित्रांनो आपल्याला कव्हर ब्लॉक लागणार आहे. कव्हर ब्लॉक किती लागते? साधारणतः एक 500 रुपयाचं लागू शकतात. त्यानंतर मित्रांनो सेंटरिंग लेबर खर्च किती येणार आहे, म्हणजे तुमचा स्लॅब ठोकायचा असेल किंवा स्लॅबचं कटिंग असेल, स्लॅब बांधायचा असेल तर मित्रांनो हा रेट आपण 70 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. उदाहरणासाठी आता तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता, पण आपण एक अंदाज येण्यासाठी 70 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपला टोटली स्लॅब आहे 450 स्क्वेअर फूटचा, 70 रुपयाच्या रेटनुसार झाले 31,500 रुपये. समजलं मित्रांनो. त्यानंतर स्लॅब टाकणारे जे कामगार असतात मित्रांनो, स्लॅब टाकणारे जे कामगार असतात ते वेगळे कामगार असतात, ते फक्त स्लॅब टाकायची कामे करत असतात त्यांचा मित्रांनो स्लॅब टाकण्याचा रेट सिमेंट बॅग वरती मित्रांनो त्यांचा रेट असतो. म्हणजे तुमच्या स्लॅबसाठी जेवढे सिमेंट जाणार आहेत त्यावरती रेट त्यांचा अवलंबून असतो. आपलं टोटल सिमेंट बॅगचं किती काम आहे स्लॅबसाठी? 45 बॅगचं काम आहे आणि आपण 150 रुपये रेट धरलेला आहे एका बॅगचा मित्रांनो. मग किती झाले स्लॅब टाकणारे जे कामगार आहेत, लेबर आहेत, त्यांचे झाले मित्रांनो 6750 रुपये. समजले मित्रांनो? आता सेंटरिंग लेबर खर्च व स्लॅब टाकणारे कामगार हा खर्च काही ठिकाणी कमी जास्त येऊ शकतो. तुमच्या गावामध्ये सेंटरिंग लेबर रेट काय चालू आहे त्यावरती खर्च अवलंबून असतो. सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे मित्रांनो, समजले? आता स्लॅबमध्ये जे इलेक्ट्रिकल काम आहे हा खर्च 5000 रुपयाच्या आसपास येऊ शकतो. त्यानंतर किरकोळ खर्च एक 5000 रुपयाच्या आसपास येऊ शकतो मित्रांनो. टोटल जर या सर्वांची जर टोटल बेरीज केली, एक तुम्हाला लमसम अमाऊंट मिळणार आहे की किती खर्च येऊ शकतो. तुम्हाला अंदाज नक्कीच लागणार आहे मित्रांनो किती खर्च येऊ शकतो. हे बघा मित्रांनो, टोटल जर बेरीज केली तर 1,25,000 रुपये. म्हणजे काय मित्रांनो, 450 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी टोटल खर्च 1,25,000 रुपयाच्या आसपास येऊ शकतो. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.